Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मराठा आंदोलनकर्ते manoj jarange patil हे गेल्या 2 दिवसांपासून मुंबईमध्ये उपोषणावर बसले आहेत. दुसरीकडे त्यांचे जे आंदोलक आहेत, समर्थक आहेत, त्यांची अव्यवस्था झाल्याचं पाहायला मिळत आहे. बीएमसी, सीएसएमटी आणि आझाद मैदान या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. पण दुसरीकडे 2 दिवसात या मराठा आंदोलनाच्या गोष्टी पुढे सरकल्यात का? न्यायमूर्ती शिंदे समितीचे लोक आज manoj jarange patil यांना भेटायला गेलेले होते. सरकारकडून जरांगे पाटलांच्या मागण्यांवरती विचार केला जात नाहीये असा आरोप केला जात होता. दुसरीकडे आंदोलकांच्या पायावरती साखळ्यांचं बांधकाम हे सरकार करतंय असा सुद्धा आरोप केला जात होता. कारण याच्या मागं इथं खाऊगल्ल्या बंद करण्यात आलेल्या होत्या, पाणी, टॉयलेटच्या व्यवस्था किंवा अन्य प्रकारच्या सुविधा या आंदोलकांना देण्यात येत नव्हत्या. पण तरी सुद्धा या 2 दिवसांच्या आंदोलनानंतर manoj jarange patil यांची बॉडी लँग्वेज काय सांगते, मराठा आरक्षणाचं जे हे आंदोलन आहे हे कुठल्या दिशेने जात आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरकार आत्ताच्या घडीला या आंदोलनावरती काय निर्णय घेणार आहे, त्यांचे प्रयत्न काय सुरू आहेत, पडद्यामागच्या गोष्टी काय घडतात, या सगळ्या विषयांवरती आपल्याला चर्चा करायची आहे. या चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत माझा सहकारी रोहित गोळे आहे. रोहित, पहिला मुद्दा जरांगेंच्या बॉडी लँग्वेज पासून, म्हणजे मी manoj jarange patil यांची काही वेळापूर्वीच मुलाखत घेतली, त्यामध्ये ते मला म्हणजे एकदम रिलॅक्स वाटत होते. ज्यावेळेस मी त्यांना विचारलं की जर सरकारने तुमच्या या मागण्यांवरती विचार केला नाही तर मग अशा वेळेला तुम्ही काय करणार, तर त्यांचं उत्तर होतं की मी इथेच मरेन, पण मी आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईत जाणार नाही. याच्याबद्दल तुला काय दिसतंय जरांगे पाटलांच्या बोलण्यातून? तूही आज दिवसभर त्यांच्या पीसी कव्हर केलीस, mumbaitak.in या आमच्या वेबसाईटवर बातम्या सुद्धा टाकलेल्या आहेत, काय तुला यातून जाणवतंय?
नाही, असं आहे की manoj jarange patil हे जे ज्या पद्धतीने आतापर्यंत उपोषण करतात आहे, तू जरी म्हणालास की ते रिलॅक्स दिसले तरी ती एक आतमध्ये कुठेतरी खदखद आहे, तो एक संताप आहे, तो एक राग आहे, तो त्यांच्या बोलण्यातनं दिसतोय, त्यांच्या काही प्रमाणात गावरान बाज आहे त्या बाजेतल्या ज्या भाषणातनं दिसतोय. काही प्रमाणात त्या गोष्टी त्यांना टाळता येऊ शकतात, थोडाफार शिवराळ ज्या भाषा आहेत त्या टाळून आपलं आंदोलन कशा पद्धतीने पुढे नेता येईल हे त्यांना करता येऊ शकतं. या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर आत्ता सध्या आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. हळूहळू जसजसं उपोषण पुढे जात जाईल तसतसं खऱ्या अर्थाने मनोज जरांगेंची जी बॉडी लँग्वेज आहे त्याच्यावरनं आपल्याला कळेल की आता हे आंदोलन कशा दिशेने येईल. कारण की आपण मागे बघितलेलं की आंदोलन जेवढं वाढलं होतं, आमरण उपोषण जेवढं वाढलं होतं तशी त्यांची चिडचिड वाढत होती आणि त्या चिडचिडीतनं काही गोष्टी बाहेर होत होत्या.
ते मुंबईला सुद्धा निघालेले होते.
या गोष्टी त्यांनी टाळणं आवश्यक आहे, कारण की जेव्हा आपण एका पद्धतीचं उपोषण करतो किंवा एखादं आंदोलन उभारतो तर ते लोकशाही मार्गात जेव्हा तुम्ही हे आंदोलन उभारता तर त्याची भाषा सुद्धा त्या पद्धतीची असली पाहिजे. गावरान भाषा किंवा गावरान बाज हा येणं साहजिक आहे, तो आलाच पाहिजे, त्यात काही हरकत नाहीये. पण तुम्ही एखाद्या पदावरती बसलेल्या व्यक्तीबद्दल किंवा सरकारबद्दल जेव्हा शिवराळ भाषा वापरत असाल तर तेव्हा एक जनमत वेगळ्या पद्धतीने तयार होऊ शकतं आणि ते तुमच्या विरुद्ध दिशेने जाऊ शकतं. ते जर टाळलं तर नक्कीच मनोज जरांगेंना खूप मोठा फायदा होऊ शकतो असं मला वाटतंय.
दुसरा मुद्दा असा आहे की आता 2 दिवस झालेले आहेत, मुंबईत ज्या वेळेला पहिल्या दिवशी आंदोलन सुरू झालं स्टेशन बंद पडलेले होते, हे सगळं असून सुद्धा सगळ्यांना माहिती आहे, जर मुंबईत आंदोलक रेल्वे ट्रॅकवरती उतरले तर मुंबई बंद पडेल. मग सरकार दरबारी या आंदोलनांसोबत काय चर्चा सुरू आहे? सरकार दरबारी काय प्रयत्न सुरू आहेत का? आपण आज बघितलं संदीप शिंदे समितीचे लोक त्यांच्यासोबत चर्चा करून गेलेत. जरांगे पाटील सांगतायत की माझी एक मागणी सोडून मी बाकीच्या मागण्यांना वेळ देईन, पण जी माझी मूळ मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यायचं आणि बरोबर सगळे सोयरे, हा जो त्यांनी शब्द म्हणजे आता महाराष्ट्राच्या राजकारणात तो रूढ झाली म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत, ते सुद्धा ते सांगत होते की त्या मागणीच्या वगळता मी इथून उठणार नाहीये. तुला या बाबतीत सरकारकडून अजून काही प्रयत्न सुरू आहेत का? एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांचे स्टान्स आता ठरलेले आहेत असं म्हणायला आपल्याला जागा आहे का?
नाही, या सगळ्यांचे स्टान्स जरी ठरलेले असतील तरी ज्या पद्धतीने शिंदे समितीने आज चर्चा केली ती आपण चर्चा बारकाईने जर ऐकली तर तिथे कुठेच त्यांनी कोणत्याही पद्धतीचं आश्वासन, ठोस आश्वासन दिलेलं नाहीये. कारण की ज्या पद्धतीने ते सांगतात की आम्हाला वेळ हवाय, प्रत्येक गोष्टीला ते म्हणतात की आम्हाला वेळ हवाय, सगळे सोयऱ्यासाठी आम्हाला वेळ हवाय, नोंदणीसाठी आम्हाला वेळ हवाय. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की जे बलिदान झाले त्या लोकांना पैसे देण्यासाठी आम्हाला वेळ हवाय, गुन्हे मागे घेण्यासाठी आम्हाला वेळ हवाय. कुठेतरी एक प्रकारे हा वेळकाढूपणा सरकारकडनं पण केला जातोय. आणि हे मागच्या आंदोलनांमध्ये पण बघितलं की या आधीची आंदोलनं झाली किंवा अण्णा हजारेंचं आंदोलन झालं असेल किंवा अनेक आंदोलन असेल, सरकारची भूमिका असते वेळकाढूपणा करा, आंदोलन थंड करा, आंदोलन थंड झालं की मग पुढे चर्चा करता येतात किंवा तो विषय आपोआप मागे पडतो. या सगळ्यामध्ये जरांगे पाटील कशा पद्धतीने आता हे टॅकल करणार, त्यांना हे चांगलं कळलं की सरकारशी कसं डील करायचं, कारण की आतापर्यंत त्यांनी अनेक आंदोलनं केली आहेत, अनेक प्रकारे चर्चा केली आहेत. आता त्यामुळे हा अटीतटीचा लढा असं ते स्वतः म्हणतात. ते मरणाची भाषा वारंवार करतात की मी इथून मरेन किंवा तर मी मरेन किंवा इथून आरक्षणच घेऊन जाईल. पण आता ह्या पद्धतीने त्यांना जो वेळकाढूपणा सरकारला करायचा आहे किंवा समितीला करायचा आहे याच्यावरती त्यांना मात करण्यासाठी ते कशा पद्धतीने दबावतंत्र वापरतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. त्यांनी अल्टिमेटम एक प्रकारे दिलेलं आहे आज की ते म्हणाले की शनिवार रविवारमध्ये, पुढच्या शनिवार रविवारमध्ये एक आठवड्यात ही मुंबई पूर्णपणे आम्ही पॅक करून टाकू. कारण की आतापर्यंत फार कमी प्रमाणात त्यांचं म्हणणं आहे की मराठा समाजातली लोक आलेली आहेत, पण पुढच्या शनिवार रविवारमध्ये ही जर हा आकडा वाढला तर याचा परिणाम ह्या पूर्ण शहरावरती होईल. बीएमसी कडनं दावे केले जातात की आम्ही ही सोय केली, ती सोय केली, पण आपण स्वतः आता ग्राउंडवर बघतोय की ज्या पद्धतीने रस्ते ब्लॉक झालेत, उद्या परवा सोमवार नंतर जेव्हा लोक कामावर जायला सुरुवात होतील तेव्हा ही सगळी व्यवस्था कोलमडणार नाही ना, अशी भीती आता वाटायला लागली एक प्रकारे.
दुसरा मुद्दा मला यात ऍड करायचा आहे. असा आरोप केला जात होता की जरांगे पाटलांनी आवाहन केलं आंदोलकांना की तुम्ही सीएसएमटीतून बाहेर पडा आणि त्यानंतर अंतरवालीचे जे सरपंच आहेत त्यांच्यासोबत त्यांनी काही लोक स्टेशनमध्ये पाठवली आणि आंदोलकांना बाहेर आणण्याचे प्रयत्न केले. पण मूळ मुद्दा ग्राउंडवर आल्यानंतर समजला की आझाद मैदानाची क्षमता जी आहे ती कमी आहे, 5000 लोकांची तिथं परमिशन आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त आंदोलक या भागामध्ये आल्यामुळं तो प्रॉब्लेम होत आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, पाऊस सुरू आहे मुंबईमध्ये.
जरांगे आझाद मैदानावरती चिखल झालेला आहे, पाणी साचलेलं आहे. अनेक आंदोलक त्या पाण्यात बसून निषेध करत होते सरकारचा की आमची काही व्यवस्थाच नाहीये. दुसरीकडे तुम्ही बघा, हा पूर्ण भाग इथे सगळी गर्दी झालेली आहे आणि ही गर्दी आझाद मैदानात पोहोचू शकत नाहीये. त्यामुळे जरांगे पाटील यांनी सुद्धा जरी आवाहन केलेलं असलं तरी सुद्धा पहिले 1.5 दिवस म्हणजे आज दुपारनंतर इथे टॉयलेट करायला सुविधा नव्हत्या, इथे लोकांना पाणी पिण्याच्या सुविधा नव्हत्या, इथे आंघोळ करायची सुविधा नव्हती, झोपायला जागा नव्हती, लोक स्टेशनमध्ये झोपलेले होते. ही वस्तुस्थिती आणि लोक सांगत सुद्धा होते. दुपारनंतर टँकर आलेले आहेत, दुसरीकडे आंघोळीची व्यवस्था झालेली आहे, झोपायची सुद्धा आता व्यवस्था होते आहे आणि त्या बाजूला टॉयलेटची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. अर्थात हे बीएमसी कडून झाली आहे की सरकारकडून झाली आहे हा सुद्धा प्रश्न त्यामध्ये कायम राहतोच. पण सरकारकडून या आंदोलनाकडे दुर्लक्ष करण्यात येतंय का, या निमित्ताने हा मुद्दा सुद्धा पुढे येतोय.
नाही, सरकार दुर्लक्ष करण्यासारखं हे आंदोलनच नाही. सरकारची भूमिका दुर्लक्ष करण्याची असूच शकत नाही, कारण की जर सरकारने या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं तर त्याचा उद्रेक होईल आणि त्याचे परिणाम वेगळ्या पद्धतीने आपल्याला दिसू शकतात. त्यामुळे सरकार दुर्लक्ष करणार नाही. मी मगाशी ज्या पद्धतीने म्हटलं, सरकार दुर्लक्ष करणार नाही. सरकार केवळ फक्त हे आंदोलन कशा पद्धतीने थंड करता येईल, हे आंदोलन कशा पद्धतीने टाळता येईल, या आंदोलनाची धग कशी कमी करता येईल, लोकांचा संयम कितपर्यंत त्यांना थंड करता येतो ते बघतील, कारण की लोकांचा संयम सुटणार नाही ही त्यांची भूमिका आहे. जरांगेंवरचा विश्वास कायम जरी असला तरी लोकांचे शेवटी कामधंदे असतात, गोष्टी असतात. शेवटी किती वेळ तुम्ही एखादं आंदोलन पुढे नेऊ शकता याला पण काही मर्यादा असतात. त्यामुळे आता दोन्हीकडनं एक प्रकारे बुद्धिबळाचा खेळ खेळला जाईल, जरांगेंकडून पण खेळला जाईल आणि सरकारकडनं पण खेळला जाईल. सरकार हे आंदोलन थंड करण्यासाठी सगळे प्रयत्न करेल, ऐन कैन प्रकारे सगळे प्रकरण केले जाईल. आपण बघितलं होतं की ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी काल बाईट दिला किंवा त्यांनी ज्या पद्धतीने पूर्ण भूमिका मांडली ते अत्यंत संयमाने बोलत होते. त्यांची भूमिका एकदम काय म्हणतात एका ज्या पद्धत तटस्थ म्हणण्यापेक्षा एक कसलेला मुरब्बी असा राजकारणी त्यांच्यात पाहायला मिळाला आपल्याला. त्यांनी ज्या पद्धतीने असं दाखवलं की आम्ही सगळे प्रयत्न करतोय, तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही मान्य करतोय, त्याच्यावरती चर्चा चालू आहे. त्याच वेळेस त्यांनी विरोधकांना टार्गेट केलं, महायुतीतल्या लोकांना टार्गेट केलं. तर दुसरीकडे जरांगे यांचा एकमेव राजकीय शत्रू म्हणता येईल ह्याच्यातला तर तो फक्त देवेंद्र फडणवीस आहेत. ते त्यांनाच टार्गेट करतात. तुम्ही प्रश्न विचारलात एकनाथ शिंदेवरती, त्यांनी उत्तर नाही दिलं त्या पद्धतीनं. तुम्ही प्रश्न विचारलात अजित पवारांवरती, त्यांनी त्यांच्यावरती उत्तर दिलेलं नाही. त्यांचा एकमेव शत्रू, राजकीय शत्रू असं म्हणता येईल.
मी आज त्यांना हा प्रश्न विचारला होता ज्याच्याबद्दल तू चर्चा करतोयस. त्यांचं असं म्हणणं होतं की एकनाथ शिंदे जे बोलतायत ती त्यांची नाही तर देवेंद्र फडणवीसांची भाषा आहे.
हा, आता हे तेच म्हणतात ना की आता सीट बदललेली आहे. जेव्हा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते तेव्हा मनोज जरांगेंचा स्टान्स वेगळा होता, तेव्हाही त्यांचे आरोप हे देवेंद्र फडणवीसांवरच असायचे. आता तुम्हाला डील करावा लागणार आहे एक पद्धतीने देवेंद्र फडणवीसांशी. अशा वेळी तुम्ही जेव्हा थेट आरोप करता ते आरोप देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीने घेतात आणि तुम्हाला कशा पद्धतीने या गोष्टींवरती तोडगा काढतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे.
दुसरा एक मुद्दा काय आहे, ज्यावेळेस मी आंदोलकांसोबत बोलत होतो ना, की मी बघत होतो की मराठवाड्यातून कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून आंदोलक आलेले आहेत. संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर या सगळ्या जिल्ह्यातले लोक मला भेटले. तर मी सगळ्यांसोबत बोललोय की काय तुम्हाला वाटतं का आरक्षण मिळेल, म्हणजे मी त्यांच्यासोबत वेगळी चर्चा करतो. एका व्यक्तीचं इंटरेस्टिंग मला उत्तर मिळालं. त्याचं म्हणणं असं होतं की मला वाटत नाही आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळेल, पण आमची ही अपेक्षा आहे की एकनाथ शिंदेने ज्या प्रकारे आम्हाला कुणबीच्या नोंदी दिल्या आणि मराठवाड्यात ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली आणि आम्हाला कुणबीच्या माध्यमातून ओबीसीमध्ये एंट्री मिळाली, तशा प्रकारची एंट्री आम्हाला आता मोठ्या प्रमाणात हवी आहे. म्हणजे एक प्रकारे तो जो सांगत होता की आम्हाला काही प्रमाणात त्यामध्ये संतपण आलाय,
55 लाख नोंदी तर त्या निघाल्याच, ते स्वतः शिंदे समितीने काढल्या.
त्याला गती यावी असं त्याचं म्हणणं होतं.
तेच आहे, 55 लाख नोंदी निघाल्या, त्याच्यासाठी आता सरकारने त्या शिंदे समितीला मुदत पण दिली आहे. पण प्रश्न हा आहे की सगळे सोयरे किंवा जे थेट ओबीसीतनं आरक्षण हवे ते कशा पद्धतीने मिळणार आहे, तर ते अनेक जणांचं मत आहे किंवा कायदेशीर जे लोक त्याच्यातले तज्ज्ञ आहेत त्यांचं पण म्हणणं आहे की ज्या पद्धतीने जरांगेंची ही मागणी आहे ही एक प्रकारे जवळजवळ अशक्य, कारण की त्याचा परिणाम ओबीसींच्या इतर जातींवरती होऊ शकतो आणि त्या ओबीसींच्या इतर जातींवर जर एवढा मोठ्या प्रमाणात समाज, एक मराठा समाज जर ओबीसीमध्ये आला तर त्या नोकऱ्या म्हणा किंवा शिक्षण म्हणा याच्यावरती त्याचा सगळा परिणाम होईल. अशा वेळी ज्या ह्या नोंदी निघतात हा एक सोयीस्कर मार्ग आहे एका प्रकारे आणि त्याचं मोठं श्रेय खरं बघायला गेलं तर आपण एकनाथ शिंदेना द्यायला हवं, कारण की त्यांनी त्या समितीला गती दिली, ते गठीत करण्यासाठी त्याला गती दिली, पुढे काम नोंदी शोधल्या गेल्या, ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे एकनाथ शिंदेवरती तेवढा राग नाहीये तो जेवढा राग तो देवेंद्र फडणवीसांवरती आहे.
नोंदी शोधल्या गेल्या. पण याच्या दुसरी बाजू सुद्धा आहे ना की ज्यावेळेस या लाखोने नोंदी निघाल्या, लोकांना ओबीसी प्रमाणपत्र दिली गेली, त्यावेळेस छगन भुजबळांनी सांगितलं होतं की या बोगस नोंदी आहेत आणि या नोंदी रद्द व्हाव्यात म्हणून आम्ही कोर्टात जाऊ. आता याला ही सुद्धा बाजू आहे, जर सरकारने तो निर्णय घेतला तर उद्याच्याला सरकारमध्ये असून सुद्धा छगन भुजबळ पूर्वीची भूमिका आता घेऊ शकतात जी त्यांनी एकनाथ शिंदेच्या काळात घेतली आहे.
घेऊ शकतात, जर तर मध्ये अनेक गोष्टी होऊ शकतात. 12% आरक्षण मराठा समाजाला मिळालेलंच होतं की जे देवेंद्र फडणवीसांनी 2019 मध्ये दिलं होतं, त्याच्यानंतर ते 2021 मध्ये ते आरक्षण गेलं. असं ना की म्हणून तर यांची मागणी आहे ना जरांगेंची की आम्हाला शाश्वत आणि जे टिकणार आहे, आता शाश्वत आणि टिकणारं आरक्षण कोणतं आहे तर ते ओबीसी मधलं आहे, ते टिकू शकतं, ते शाश्वत आहे. तुम्ही 10% आता म्हणता की दिले, उद्या कोणीच शाश्वत देऊ शकत नाही की याला चॅलेंज केलं जाणार नाही. काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की आम्ही 10% आरक्षण दिले, ते टिकलंय, कोर्टात ते टिकलंय, पण ही शाश्वती कोणीच देऊ शकत नाही की उद्या सुप्रीम कोर्टात हे आरक्षण जाणार नाही म्हणून. त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाला आता फक्त म्हणजे काय म्हणतात एका प्रकारे गाजर नकोय, तर त्यांना शाश्वत असं आरक्षण हवंय आणि त्यामुळेच या नोंदी म्हणा किंवा ओबीसी आरक्षण म्हणा ह्या गोष्टी थोड्याफार प्रमाणात त्यांच्या फेवरमध्ये जाऊ शकतात.
पण दुसरा एक मुद्दा आहे की शेवटचा मुद्दा खरं तर विरोधी पक्षनेत्यांचा काय स्टँड आहे, म्हणजे लोक भेटून जातात. आज मी तिथे गेलो त्यावेळेस अंबादास दानवे तिथे होते, उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांच्यासोबत चर्चा करण्याचे प्रयत्न केले, शरद पवारांचा पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल, विरोधी पक्ष तुला काय वाटतंय की त्यांची भूमिका काय आहे, की ते सुद्धा थंड करून खात आहेत किंवा ते अजून वेळ घेत आहेत की आपल्याला याच्यावर अजून कशी भूमिका घेता येईल वगैरे?
एकूण चित्र बघितलं तर विरोधी पक्ष अजून तेवढ्या पद्धतीने खुलला नाहीये. तो ज्या पद्धतीने खुलायला पाहिजे तो खुलला नाही. ते सुद्धा वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. प्रतिक्रिया येतात, ते थोड्याफार प्रमाणात प्रतिक्रिया येत राहतील, त्याला काही वाद नाहीये. प्रतिक्रिया आणि स्टान्स घेणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. विरोधकांनी आता हळूहळू स्टान्स घ्यायला सुरुवात करतील. आरक्षणाचा हा उपोषणाचा हा दुसराच दिवस आहे, त्यामुळे आता पुढच्या 4-5 दिवसामध्ये विरोधक त्यांची रणनीती आखतील. शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांनी फार काय म्हणतात एक प्रकारे मोजून मापून अशी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
बोलून बापू,
हा, तोलून मापून बोलले आहेत ते त्या बाबतीत. त्यांना जर सरकारकडनं काही गोष्टी करून घ्यायच्या असतील तर त्या पुढे सुसंगत असल्या पाहिजेत त्यांच्या राजकारणाला पण, कारण की त्यांच्यावरती पण काही प्रकारे आरोप होतात की त्यांनी आरक्षण टिकवलं नाही, आरक्षण त्यांना देता आलं नाही. आणि देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करताना त्यांना ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील की आपण ज्या पद्धतीचं आता राजकारण करतोय तर आपल्यासमोर तितकाच मातब्बर असा राजकारणी तो आपल्याला शह देऊ शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेऊन आता ती रणनीती आखली जाईल.
तुला काय वाटतं, तो राजकारणी सत्तेतून आहे की विरोधातून आहे?
याच्यावरती अजून बोलणं तितकं सोयीस्कर होणार नाही, पण विरोधक हे दोन्हीकडनं देवेंद्र फडणवीसांचे.
खूप चांगली चर्चा झाली आणि मराठा आंदोलनाचं भविष्य, सध्याचं स्टेटस, सरकारचे प्रयत्न, त्याचबरोबर जरांगे पाटलांकडून सतत होणारी शिवराळ भाषा, सरकारकडून त्यांना दिलं जाणारं उत्तर, या सगळ्या प्रश्नावरती आपल्याला विचार करावा लागणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमचे काय मत आहेत? खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळेल का? मिळेल तर ते कसं मिळेल? ओबीसी समाजाचे हक्क डावलले जातील का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कमेंट्समध्ये येऊ द्यात. पाहत राहा मुंबई तक.